Good morning. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वजणांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज चाललेलो आहे मुळगावचा येथे. तर आम्ही सगळ्या असे मित्रांनी प्लॅन केला होता तिथे यायचं. तर आता आमचा मित्र आहे प्रमोद, आमचा मित्र आहे प्रमोद. तर आम्ही चाललेलो आहे मुळगाव खंडोबाला आणि इथे आमचे मित्रसुद्धा उभे आहेत सर्वजण. तर इथे आपण यायला पायऱ्या आहेत मुळगाववरून. तर जवळपास 350 पायऱ्या आम्ही चढलेलो आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान वातावरण आहे इथे, असं एकदम जबरदस्त वातावरण आहे इकडे. शंकर भाऊ नमस्कार नमस्कार. आम्ही चाललेलो हे आहे बदलापूर आणि हे आमचे सर्व मित्र आहेत. तर हे आमचे सर्व मित्र आहेत. आता आम्ही चाललेलो आहे मुळगावला. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हे आहे मुळगाव बदलापूर येथे खंडोबाचं मंदिर आहे. इथे खूप छान प्रसिद्ध मंदिर आहे इथे. हो, this is live. सुंदर असं वातावरण आहे इकडे. पाहू शकता तुम्ही आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून अतिशय रमणीय वातावरण आहे. शंकर भाऊ नमस्कार. चला आता आपण सर्वांचं स्वागत आहे युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चाललेलो आहे हळूहळू चालत पुढे. आमचे मित्र भरपूर पुढे गेलेले आहेत. हे आहे बदलापूर मधील खंडोबाचं देवस्थान आहे, प्रसिद्ध देवस्थान आहे. बदलापूरपासून एक 4 किलोमीटर अंतरावर आहे. आवाज येत नाही, आवाज येत नाही. आता येतो का आवाज? पाहू जरा, चेक करा. चालू आहे सर्व, माईक वगैरे पण चालू आहे.
सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आता जवळपास आमच्या 400 पायऱ्या झालेल्या आहेत चढून. हे आहे बदलापूरमधील प्रसिद्ध मुळगावचं देवस्थान आहे, डोंगरावर देवस्थान आहे. सर्वजणांनी लाईक करा, कमेंट करा. जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला मी दाखवतो आता कसं आहे
वातावरण. हे पहा, हे असं वातावरण आहे इकडे. ते समोर दिसतं ते बदलापूर शहर आहे, बदलापूर जिल्हा ठाणे. असं वातावरण इकडे यायला. जर तुम्हाला बदलापूरून यायचं असेल तर इथून रिक्षा भेटतात यायला. 6 सीटर रिक्षा असतात. बदलापूर स्टेशनवरून सांगितलं डायरेक्ट मुळगावला यायचं आहे आम्हाला, तर इथं तुम्ही येऊ शकता. अतिशय रमणीय परिसर आहे आणि खंडोबाचं प्रसिद्ध देवस्थान आहे इथे. तिकडे जायला अशा पायऱ्या आहेत, जवळपास 500-600 पायऱ्या आहेत. आता आलेले आहे आपल्या मंदिरजवळ. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. असं वातावरण आहे इकडे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? झाला का सर्वजणांचा चहा नाश्ता? आज आपण आलेले आहे, लाईव्ह घेतलेली आहे आज मी आपल्या बदलापूर येथील खंडोबाचं देवस्थान आहे, मुळगाव म्हणून नाव आहे त्याला. नैसर्गिक रम्य असं वातावरण आहे. माणगाव नाही, माणगाव नाही, मुळगाव, मुळगाव बदलापूर, बदलापूर कल्याणजवळ बदलापूर आहे, जिल्हा ठाणे. कर्जतपासून बदलापूर आहे जवळपास एक पंचवीस. बदलापूर स्टेशन पश्चिमेला उतरल्यावर तिथून तुम्हाला रिक्षा भेटतात यायला. स्वतःची गाडी असेल तर तुम्ही सकाळी आला तर तुम्ही एक 10-15 मिनिटात तुम्ही त्या पोहोचू शकता. तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर. आता जे समोर आहे दिसतं ते खंडोबाचं मंदिर, कर्जत जिल्हा रायगड. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, आपण लाईव्ह बंद होतोय. खूप खूप धन्यवाद मला लाईव्हला आल्याबद्दल.